नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. 19वे विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र यांच्या वतीने साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्राच्या वतीने विद्रोही मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात येत आहे. 2025मध्ये 19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे आयोजित आहे. या नियोजनासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या अध्यक्षा प्रतिमा परदेशी, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे कार्यकारी राज्य संघटक किशोर ढमाले, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे राज्य उपाध्यक्ष अर्जुन बागुल, राज्य कार्यकारिणी सदस्य अमीन शेख हे उपस्थित राहणार आहे.
प्राध्यापक प्रतिमा परदेशी. आज संभाजीनगर, औरंगाबाद येथे पत्रकार परिषद घेताना आम्हाला सर्वांनाच खूप आनंद होतोय. मागे आम्ही सर्व इथल्या प्रमुख कार्यकर्ते, नेते, कवी, साहित्यिक यांच्याशी संपर्क केल्यानंतर मराठी साहित्य संमेलन हे औरंगाबादमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्ये 1999 सालापासून कार्यरत आहे. विद्रोही सांस्कृतिक चळवळीनं आजवर 18 संमेलनं महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये घेतलेली आहेत आणि ही संमेलनं घेत असताना विशिष्ट वैचारिक भूमिका, सांस्कृतिक भूमिका ही विद्रोहीनं अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ त्यांचं संमेलन याच्या विरोधात विद्रोही सांस्कृतिक चळवळीने ही संमेलनं सातत्यानं संघटित केली आहे. हा विरोध याच्यासाठी, महात्मा ज्योतिबा फुलेंनी ग्रंथकार सभेला जे पत्र लिहिलं होतं न्यायमूर्ती रानडेंना, तो आम्ही आमचा जाहीरनामा मानतो. त्यांच्या ग्रंथकार सभेमध्ये अखिल मानवाचं हित होईल असं बीज नाही, म्हणून त्या संमेलनांमध्ये आम्ही सहभागी होणार नाही. ही भूमिका 19व्या शतकात ज्योतिबा आणि आम्हाला 21व्या शतकातही हाच त्यांच्याकडचा इतिहास परत परत दिसतोय. विषमतावादी मूल्यांना उजाळा हा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या विचारमंचावरून सातत्यानं मिळत गेलेला आहे. त्यांचा आशय, त्यांचं प्रारूप, त्यांच्या संघटनात्मक रचना या ब्राह्मणी भांडवली पितृसत्ताक मूल्यांना उजाळा देणाऱ्या आहेत. या मतावर आम्ही ठाम आहोत आणि म्हणून त्यांच्यात सहभागी न होता आपल्या विचारांचे, आपल्या ग्रंथकारांचं संमेलन आपण घेतलं पाहिजे भूमिका घेतलेली आम्ही आहे. 99 सालापासून पहिलं मुंबईत झालेलं, आत्ता 18 संमेलन झालं आणि मागची 5 संमेलनं विद्रोही सांस्कृतिक चळवळ हाच मुख्य प्रवाह आहे साहित्य संस्कृतीतला, हे आम्ही सिद्ध केलेलं आहे. त्यांच्या संमेलनात खुर्च्या रिकाम्या होत्या, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री नाराज होऊन गेले, त्यांना भाषणासाठी लागलं, अध्यक्षांनाही न ओळख तिथे जमलेली होते. हे सर्व माध्यमांनी तुम्हीच लोकांनी प्रसिद्ध केलं आहे. त्यांच्यावर आम्ही पूर्ण वैचारिक मात केलेलं आहे आणि हा आमचा प्रमुख प्रवाह आहे, हा आमचा दावा आहे. आणि आता पुढचं संमेलन हे आपल्या शहरामध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या संमेलनाच्या आपण पाहतो आमची मागणी, ठराव आमचा हा आहे की अखिल भारतीयला दिलं जाणारं महाराष्ट्र शासनाचं अनुदान जे सुरुवातीला 25 लाख होतं आणि आता ते कोटीच्या घरात गेलेलं आहे, हे अनुदान तात्काळ बंद केलं पाहिजे, ही भूमिका विद्रोही सांस्कृतिक चळवळीनं घेतलेली आहे. याचं कारण संमेलनं ही पैशाच्या उधळपट्टीसाठी, साहित्यिकांना पाकिट बंद मानधन देण्यासाठी नसतात. तिथे साहित्य मूल्यांचा विचार विमर्श झाला पाहिजे, नव्या साहित्यिकांना उमेद मिळाली पाहिजे. ही संपूर्ण साहित्य संस्कृतीचा व्यवहार संमेलनांमध्ये अपेक्षित असतो, पण त्यांच्या संमेलनांमध्ये हे आजपर्यंत होताना दिसत नाही. महाराष्ट्र सरकारचा पैसा हा आपल्या जनतेच्या करातून त्यांना मिळतो, म्हणून तो उधळपट्टीसाठी वापरला जाऊ नये. अलीकडची त्यांची संमेलनं म्हणजे भोजनावळा झालेल्या आहेत. संमेलनांची चर्चा त्या 3 दिवसात काय खायला देणार, कुठलं ताट असणार याच्यावर अधिक होते. कोण नवे साहित्यिक येणार, कोण उद्घाटक असणार याची चर्चा होताना आपल्याला दिसत नाही. त्यांनी ज्या विचारांचा म्हणजे त्यांचा व्यवहार काय राहिलेला आहे, नयनतारा सहगल यांनीच उद्घाटक म्हणून बोलवलं आणि त्यांना येऊ नका म्हणून पण निरोप देणं, तर साहित्यिकांचा अवमान करणाऱ्या संपूर्ण यंत्रणा त्यांचा व्यवहार राहिलेला आहे. त्या सरकारी संमेलनं झालेली आहेत. साहित्य संमेलनांच्या मिटिंगा कलेक्टरच्या अंडर आपल्याला होताना दिसत आहेत. आदेश दिले जात आहेत, तुमच्या एक दिवसाचा पगार, महिन्याभराचा पगार, या पद्धतीनं साहित्य संस्कृतीचा व्यवहार घडता कामा नये. ही मुस्कटदाबी आहे आणि ही मुस्कटदाबी, ही कोंडी फुटली पाहिजे. सरकारी संमेलनाचं स्वरूप त्याचं बंद झालं पाहिजे आणि त्या संमेलनात कुठल्याच अर्थाचा रस नाही. त्यांचा संपूर्ण व्यवहार म्हणजे तुम्ही चिपळूण.